नमस्कार, जन मनिषा नांदेड चूल आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आज आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा गौतम बुद्ध यांचे विचार प्रेरणा करण्यासाठी शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे. शिक्षणातून माणूस घडतो आणि माणसातून शिक्षण घडतं. समाजाला उच्च शिक्षण घेऊन प्रगतीसाठी कार्यरत असताना नांदेड शहरातील सामान्य कुटुंबातील जन्मलेले अभिजीत मिलिंद वागरे यांचे शिक्षण इंग्लंडतील कॅम्ब्रिज विद्यापीठात एम फिलसाठी निवड झाली आहे. तर चला, शिक्षण आणि शिक्षणाचे महत्त्व ओळखूया. सर नमस्कार.
जय भीम सर. माझं नाव अभिजित मि विमल मिलिंद वागरे आहे आणि मी नांदेड शहरातून एक कंपाऊंडरचा मुलगा आहे. माझे वडील हे लिमगाव येथील गावातून एक सामान्य घरातून येतात आणि माझी आई एक घरगुती घरगुती वाईफ आहे. तर याच्यातून माझा शैक्षणिक प्रवास सांगायचा झाल्यास थोडक्यात मी डिप्लोमा केलेला बारावीनंतर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. त्यानंतर इंजिनिअरिंगसाठी सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी पुण्यात गेलेलो, सिंहगड नरेगावमध्ये. तीन वर्ष इंजिनिअरिंग करून मी नंतर आपलं जे समोरचं माझं एम टेक होतं, मास्टर ऑफ टेक्नॉलॉजी, ते शासकीय जे आपलं कॉलेज आहे एस जी जी एस, तिथून मी ते एज्युकेशन केलं माझं पूर्ण. त्याच्यानंतर मी बँगलोर बँगलोरला एक फेलोशिप केली, Indian Institute for Human Settlement म्हणून त्यांची एक फेलोशिप असते, अर्बन फेलोज प्रोग्राम. तिथे शहरीकरणावरचे जे पण मुद्दे वगैरे असतात, त्यांचे जे वेगवेगळे प्रश्न असतात, त्याच्यावरची रिसर्च करून मी I I M Bangalore, Indian Institute of Management Bangalore इथे टेक्निकल असिस्टंट आणि रिसर्च असोसिएट म्हणून काम केलेलं. तिथे मी गव्हर्मेंटची जी पब्लिक पॉलिसी असते, जे आपले जे सार्वजनिक जे स्कीम असतात, जसे की लोकांना पाणी देणं गावामध्ये, त्याच्यावर माझं काम असायचं. ते काम करून मग मी माझं जे स्वतःचं काम आहे, या कामामध्ये मी बघितलं की आपल्या ज्या दलित समाजावर जे अट्रॉसिटी होतात पाण्या पाणी पिण्यासाठी सार्वजनिक स्थळावर, ते मी डॉक्युमेंट केल्या आणि त्याच्यावर मी इंडियन एक्सप्रेस आणि द वायरमध्ये आर्टिकल लिहिलं. त्याच्यावरच मी माझी आता सध्याला माझी स्वतःची रिसर्च मी करत गेलो. त्याच्या नस त्याच्या त्याच्यावरच माझं काम जे आहे, अमेरिकेला जाऊन मी माझा पेपर पण सिॲटल येथे माझं चार दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये मी माझं काम पण तिथे प्रस्थापित आपलं सांगून बोलून आलो. आणि त्याच्यानंतर मग मी आता जे माझी वाटचाल होत आहे ते माझं एम फिलचं शिक्षण युनिव्हर्सिटी ऑफ कॅम्ब्रिज, ते मला इंग्लंड गव्हर्नमेंटची कॉमनवेल्थ स्कॉलरशिप भेटलेली एक वर्षासाठी. तिथं माझं माझं जे रिसर्च वर्क आहे, जातीवाद आणि पाणी, या भारतामधला जो जातीवाद आहे आणि ज्याचं पाण्याशी काय संबंध आहे, त्याच्यावर माझं रिसर्च राहणार आहे. तर हे माझं थोडं थोडक्यात शैक्षणिक म्हणजे.
बरोबर.
माझं नाव अभिजित विमल मिलिंद वागरे आहे. पुन्हा अगोदर अगोदर पण सांगायचं का?
मी माझ्या मुलाची आई विमल, माझ्या माझं माहेर बाळापूर. मी मुळातच गरीब कुटुंबातीलच होते. मला लहानपणापासूनच खूप शिक्षणाची आवड होती आणि आमच्या आईच्या घरूनही सगळ्यात जास्त शिक्षण म्हटलं तर माझंच झालेलं आहे. मी खूप कष्ट घेतले शिक्षणासाठी, कारण मुळातच माझ्या शिक्षणाची मला आवड होती. पण काही कारणास्तव गरिबीमुळे माझं शिक्षण तर झालं नाही. त्यामुळे मी लग्न केलं. लग्नातही अट ठेवली होती की माझं शिक्षण पूर्ण करा म्हणून. तर नवऱ्यानी पण संमती दाखवली आणि मी तसंच शिक्षण पूर्ण केलं. M A M A economics माझं झालं आणि मला तरी पण कुठेतरी सांसारिक अडचणीमुळे माझं शिक्षण थांबलं आणि मी ठरवलं की माझ्या मुलांना तरी मी कमीत कमी शिक्षण देईल आणि तोच मनात एक जिद्द बांधून माझ्या मुलांना मी शिकवलं आणि इथपर्यंत बाबासाहेबांचे त्यात खूप खूप मोठे योगदान मी तर म्हणेल. आपल्या समाजाने जेवढे विचार मनावर घेतले बाबासाहेबाचे तर खूप प्रगती होईल आणि तेच मी एक बाबासाहेबांचे विचार मनात धरूनच माझ्या लेकरांना शिकवलंच मी म्हणून हे एक ठरवलं आणि माझ्या लेकरांना मी इथपर्यंत आणलं. तर माझी मुलगी पण आज एज्युकेटेडच आहे. पुणे इथे पुणे येथे ती आता सध्याला लॉ अँड लेबर अँड लॉचा डिप्लोमा करते. त्याबरोबरच ती सी ई टीची तयारी पण करते, सी ई टी एक्झामची. आणि माझा मुलगा पण इथपर्यंत आता आलेलाच आहे. त्याने स्वतः मनोगत व्यक्त करून सांगितलेलंच आहे आणि ह्यात सगळं मोठं योगदान मी बाबासाहेबांना देते, त्यांच्या विचारांना देते आणि कितीदा तरी मी त्यांच्या चरणी मी माझा माथा ठेवून मी त्यांना वंदन करते बाबासाहेबांच्या चरणी आणि मी त्यांनाच योगदान आणि सर्व काही माझं जीवन त्यांच्याच चरणी अर्पण करते. बस हेच माझं, मी एवढं बोलून.
नरहरी वागरे, प्रॉपर लिमगाव, हल्ली मुक्काम इथं स्वप्नीजा गार्डन. मी जास्त शिकलेला नाही, माझं शिक्षण कमीत कमी नववीपर्यंत झालेलं आहे. पण काही कारणास्तव आमच्या आईवडील खूप सांगायचे शिका. वडील एक शिपाई म्हणून एल आय सीमध्ये काम करत होते. पण योग असा होता त्या काळामध्ये जातीभेद जास्त असल्यामुळे काहीतरी अडथळे निर्माण व्हायचे. कोणी चालत असताना धक्का मारत गेलं, कोणी काही वेगवेगळ्या गोष्टीने आम्हाला चिडवायचे. त्याच्यामुळं आर्थिक खूप परेशानी, म्हणजे गावामध्ये राहणं हे खूप अवघड होतं, शिक्षण घेणं बी खूप अवघड होतं. असे काही संघर्ष करत करत आपण पण विचार केले की पुढे आपण काय करणार. तर मी माझं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर मुलगा झाला, मुलगी झाली. पण नंतर मी ठरवलं, मी शिकलो नाही पण मी माझ्या मुलांना शिकवण्याचं काम मेहनत रात्रंदिवस करून, एक कंपाऊंडरचं काम करून मी आज प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असून माझा आज मुलगा अमेरिकेला जाऊन आला. त्याच्यानंतर आज तो एम फिलसाठी लंडन येथील त्याला इंग्लंडची स्कॉलरशिप मिळालेली आहे. त्याच्यामुळं मला खूप खूप अभिमान वाटत आहे आणि याच्या पुढं बी त्यानं पुढं जावं हे मी त्याला शुभेच्छा इथं देतो आणि मी जे दोन शब्द बोलतो. जय हिंद.
तर पहा, भारतीय संस्कृती, जातीवाद आणि समाज आणि परिस्थिती यावर आपण विचारमंथन केल्यास सामान्य कुटुंबांना आजच्या स्पर्धेमध्ये किती स्पर्धा करावी लागते, याचं खरं तर कारण म्हणजे शिक्षण. यांनी मिलिंद वागरे आणि विमल यांनी जे व्यथा सांगितल्या, या व्यथाची परिपूर्तता करून आज समाजामध्ये उच्च शिक्षणाची निवड झालेली अभिजित, काय संदेश द्याल आपण?
तर माझा संदेश आजच्या पिढीच्या पोरापोरींना हेच असेल की जसे बाबासाहेब म्हणायचे की गावातून शहरात या आणि तुमची उन्नती तेव्हाच होईल. तर खास करून गावातल्या पोरापोरींसाठी हे संदेश आहे की बाबा आपण एका ठिकाणी किंवा आपल्याकडे असं वाटू द्यायचं की नाही आपले हालाकीची प परिस्थिती आहे वगैरे, आपण आपली जी गावाची संस्कृती आहे, शहरी संस्कृती आहे, खूप वेगवेगळ्या आहेत. त्याचा त्याचा मी स्वतः एक्सपिरियन्स केलेला आहे, मी त्याला अनुभवलेला आहे. पण अशा परिस्थितीचा आपण कधी ना भीती माग बाग बाळगता किंवा कोणत्याच याची आपली मनात हे न ठेवता बाबासाहेबांनी जे सांग सांगलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचाच आधार त्याचं ते डोक्यात ठेवून आपल्याला जे पण शैक्षणिक संधी आहे आपल्यासमोर, आपल्याला गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप भेटते, आपल्याला बेसिक एज्युकेशन घेणं खूप खूप गरजेचं आहे, दहावी बारावी. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतरच्या काय संधी आहेत. असंच नाही की आजच्या टायमामध्ये फक्त इंजिनिअरिंग, डॉक्टर, त्याच्यानंतर जे आजच्या ज्या परिस्थितीमध्ये जे गव्हर्नमेंटच्या एक्झामच्या स्थिती आहे ते पण खूप अवघड आहे, कॉम्पिटिशन भरपूर आहे. तर त्याच्यानंतर पलीकडच्या काय संधी आहेत आपल्याला. तर तुम्ही संशोधन हे जे आहे, जे मी ज्या फील्डमध्ये त्याच्यामध्ये पण आहे, त्याच्यानंतर अजून आपल्याला अशा काही फील्ड आहेत, क्षेत्र आहे जे आपल्याला अजून माहीत नाही. तर मी आजच्या पिढीला हे सांगेल की तुम्ही खास करून मुलींना सांगेल की तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षणाचा प्रवास चालू ठेवा. तुम्हाला भरपूर अडथळे येतील, त्या अडथळ्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरच्यांना, तुमच्या सगळ्या सामाजिक गोष्टींचा तुम्हाला ते फेस करून समोर यायचं आहे. जसे सावित्रीबाई फुले आणि आपल्या ज्या दुसऱ्या बाया शिकल्या त्यांचा आदर्श ठेवूनच तुम्ही आपल्या जे गोष्टी तुम्हाला साध्य करायच्या, जे तुम्हाला एक अचीव करायच्या त्या समाजामध्ये, ते तुम्ही एज्युकेशनमधून करू शकता. सध्याला तुम्हाला government, state government, central government अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिप देतात. तर त्या त्याचा आपल्याला त्या संधींचा फायदा करून समोरच्या एज्युकेशनमध्ये कसं जाता येईल, मोठ्या शहरामध्ये आपण अजून कोणकोणत्या श शिक्षणानंतर काय आपल्याला रोजगार भेटेल, तर ह्या ह्या संधी मी आजच्या पोरापोरींना सांगू इच्छितो की हे कर आपल्याला घ्यायचं आहे. आणि आपण एक ठिकाणी जसं बाबासाहेब म्हणायचे अखेरीला त्यांच्या मॅसेजमध्ये की आपण आपल्या समाजासाठी काय केलं, तर असं वाटते की जे आपण एका एका टायमाला जाऊन असं वाटते की आपण आपापल्या धुंदीमध्ये राहतो, तसं आपल्याला न करता आपल्या आपले जे खालचे लोक आहेत त्यांचा विचार करून त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे.
तर मी अशा याच्यामध्ये भरपूर लोकांना गाईड, मुला मुलींना गाईड केले की ते फेलोशिप केलेले आहेत, ते आता सध्याला जॉब बघत आहेत आणि या ह्या संधी आपल्याला कशा घेता घेता आल्या पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण ओपन माइंड ठेवून एक जी क्युरिओसिटी असती की आपण समोर कसं जायचं समाजा या समाजामध्ये, कारण की इथली जी जाती व्यवस्था आहे, सवर्ण लोक आहेत, ते त्यांच्याकडे खूप मालमत्ता आहे, आपल्याकडे तसलं काही नाही, आपल्याकडे फक्त शिक्षण आहे. म्हणजे बाबासाहेब जे शिक्षण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी त्याला पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर याच्यानुसार आजच्या पिढीनं ते सगळं डोक्यात ठेवून समोर जायला पाहिजे. आणि आपला जो समाज आहे, बाबासाहेबांनी सांगितले की आपल्याला सामाजिक कार्य करून आपल्या समाजाला समोर न्यायचं आहे, तर ते कार्य आपल्याला सर्व चालू ठेवायचं आहे. सध्याला मी अखिल भारतीय स्वतंत्र अनुसूचित जाती संघाचा राष्ट्रीय कोषाध्यक्ष पण आहे. त्याच्यामध्ये आपण जे आपले शेड्यूल कास्ट लोक आहेत त्यांना एकत्रित करून एक सामाजिक चळवळ बांधण्याचा प्रयत्न करत आहे. सामा सा आपल्या जे अनुसूचित जाती आहेत त्यांच्या खूप वेगळ्या समस्या आहेत, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी होतात, बायकांवर खूप अत्याचार होतात, आपल्या आजकालच्या शिष्यवृत्ती आहेत ते टायमावर देत नाहीत, लोकांना आपल्या कामा कामावर घेत नाहीत, सगळं कॉन्ट्रॅक्च्युअल झाले, प्रायव्हेटायझेशन झाले. असल्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या समाजाला कसं एकत्रित ठेवून त्यां त्यांच्या जे वेगळ्या मागण्या आहेत त्यांना कसा रोजगार दिला पाहिजे. आता बस झालं, आपण बाबासाहेब सगळे बाबासाहेब बाबासाहेब करतात, पण आपल्याला काय भेटायला आर्थिक आर्थिकदृष्ट्या आपण किती सामाजिकदृष्ट्या प्र प्रबळ आहोत, आर्थिकदृष्ट्या प्रबळ आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी करून मी सध्याला ह्या एक सामाजिक चळवळीचा भाग आहे. आणि मी आपल्या याच आपल्या समाजाच्या पिढीला तेच म्हणेल की आपण आपण शिक्षण घेत घेत ह्या ह्या गोष्टींना आपण कसं डोक्यात ठेवून जे बाबासाहेबांनी संकल्पना रचली होती प्रबुद्ध भारताची, ती ती आपण कसं आत्मसंकलन करू शकतो, आपण कसं आपण त्याला एक्झिक्यूट करू शकतो. तर हेच माझं आजच्या या पिढीला म्हणणं असेल की म्हणजे बाबासाहेबांना प्रबुद्ध भारताची कल्पना केलेली, जी पीपल एज्युकेशन सोसायटी त्यांनी मागे हे केलेली, तर असे काही काही आपण चळवळीतून आपल्या समाजाला समोर नेण्याचा प्रयत्न करू. आणि हेच माझे दोन शब्द बोलून मी इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
शिक्षणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करताना चळवळ कशी असते, समाज व्यथा काय, हे आता आपण अभिजित यांच्याकडून ऐकलं आहात. शिक्षणाच्या माध्यमातून आपण शिक्षण घेत असताना आपल्याला कोणते पुरस्कार मिळाले?
माझं जे आता युनिव्हर्सिटी ऑफ कॅम्ब्रिजला एक वर्षासाठी एम फिलसाठी जी निवड झाली आहे, माझा course M Phil in modern South Asian studies आहे. त्यासाठी मला इंग्लंड गव्हर्नमेंटची कॉमनवेल्थ स्कॉलरशिप ही भेटलेली आहे एक वर्षासाठी. ही स्कॉलरशिप तुम्हाला तुमचा तिथं राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा खर्च देतो, मंथली तुम्हाला स्टायपंड पण भेटतो आणि त्यासोबतच तुम्हाला इथून जे तुमचं एअर फ्लाईट तिकीट असते ते पण ते बुक करतात. त्याच्यासोबतच तुमचा जो काही शैक्षणिक खर्च जो असतो थोडाफार ते पण ते ते तुम्हाला देत देतात. तिथं तुम्हाला जे काही थंडीचे कपडे लागतात वगैरे, जे छोटे मोठे जे तुम्हाला पैसे लागतात ते पण ते पुरवतात. त्याच्यासोबतच तुम्हाला एक सामाजिक लो दुसऱ्या वेगवेगळ्या कल्चरच्या लोकांना, म्हणजे जे काळे लोक आहेत, जे ज्यांना डिस्क्रिमिनेट केलं जातं दुसऱ्या कं कंट्रीमध्ये, ते तिथं असतात. अजून दुसऱ्या वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या म्हणजे इंटरनॅशनल लोकं तिथे येतात हे या स्कॉलरशिपमध्ये आणि हे सगळे एक येऊन एक नेटवर्क बनतं, ज्याला सोशल नेटवर्क म्हणतात. त्यामुळे आपण सोबत आणि ते सगळे आम्ही सगळे ते एकत्र येऊन आपलं आमचं जे जे संशोधन आहे त्याच्या बाऱ्यामध्ये आम्ही बोलणार, त्याच्यामध्ये आम्ही एकत्र काम कसं करू. जसं की पाणी आणि आजकालचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये खूप बदल होत आहे. कधी पाणी पडतो आहे, कधी जास्त पडतं आहे, कमी कधी पडतं आहे, कधी दुष्काळ वाढतो आहे. त्याच्यामुळं पाण्याच्या पातळ्या वाढत कमी होत चालल्या. काही काही ठिकाणी पाणी जास्त आहे पण ते चांगलं पिया पियासारखं नाही. ते फक्त भारताची समस्या नाही आहे. भारतामध्ये हालाकी इथे जातीव्यवस्था ही खूप वेगळी आहे, हे दुसऱ्या जगामध्ये कुठं नाही आहे. ही खूप त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपले प्रॉब्लेम हे वेगळे आहेत. तसेच दुसरी दुसऱ्या देशामध्ये गेलं आफ्रिका, तिकडे त्याचा वर्णभेद वगैरे आहे. तर तसेच ते वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. आरोग्याचा प्रॉब्लेम आहे, काही काही जणांना दुसरे प्रॉब्लेम आहे, रोजगारचा प्रॉब्लेम आहे, शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या कॉमनवेल्थ स्कॉलरशिपमध्ये त्यांचं एक की डेव्हलपमेंट एका प्रत्येक देशाची कशी होऊ शकते. तुम्हाला जर कधी तुम्ही डेव्हलपमेंट ह्या सेक्टरमध्ये जर तुम्हाला तुमचा काही आवड वगैरे असेल आणि तुम्हाला जर कधी वाटलं की पुढच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्हाला मास्टर्स करायचं आहे किंवा पी एच डी करायचं आहे, तर कॉमनवेल्थ स्कॉलरशिप तुम्हाला ती संधी देते. ते सांगते, ते ते तुम्हाला फक्त तुम्हाला विचारणार की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुम्ही तुम्हाला काय वाटते की आम्ही तुम्हाला निवडायला पाहिजे. हे तुम्हाला तुमच्या इंग्लिशमध्ये तुम्हाला आन्सर लिहून द्यायचे असतात आणि मग ते तुमचं ते चेक करून त्याची एक प्रोसेस असते, ते तुम्हाला ते प्रोसेस फॉलो करून तुमचं सिलेक्शन होतं. तसंच माझी सिलेक्शन झालेलं आहे.
आज नांदेड शहरातील बँक कॉलनीतील असलेले अभिजीत मिलिंद वागरे हे उच्च शिक्षणासाठी इंग्लंड येथील कॅम्ब्रिज विद्यापीठात पी एच डीसाठी रवाना होत आहेत, एम फिलसाठी. आणि यांनी जे शिक्षणाचे महत्त्व सांगितले त्या शिक्षण सामाजिक स्तरावर न्याय देतील असे अपेक्षा करूया आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया. पुढे भेटूया. धन्यवाद. हा कार्यक्रम कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू. जय भीम.
जय.